ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अप्पा'चं महापालिका पोलीसांशी ‘अर्थपूर्ण’ सेटींग, श्रद्धा अकॅडमीचं पार्किंग रस्त्यावर, वाहतुकीची कोंडी, शेजारी वैतागले. श्रद्धा अकॅडमीचा सर्वेसर्वा कारभारी आप्पासाहेब तांबे यांनी गिळंकृत करू पाहत असलेला प्ले ग्राउंडसाठी आरक्षित भूखंड महापालिकेने ताब्यात घेतल्यानंतर आप्पांनी सरळ सरळ रस्त्यावर पार्किंग करून सार्वजनिक वापराच्या रस्त्यावर कब्जा केला आहे. या मुरदाड वृत्तीने आसपासचे रहिवासी अक्षरशः वैतागले असून इन्स्टिट्यूटच्या बाहेर वाहतुकीची प्रचंड कोंडी होताना दिसत आहे. यातून दररोज रस्त्यावरून ये जा करणारे वाहन चालक आणि बेकायदेशीर पार्किंग करणाऱ्या वाहनधारकांमध्ये खटके उडत आहेत. गेल्या महिनाभरापासून हा प्रकार सुरू आहे. या गंभीर प्रकाराकडे महापालिकेचे अतिक्रमण विभाग आणि शहर वाहतूक पोलिसांचे साफ दुर्लक्ष आहे. त्यामुळे आप्पाबरोबर ‘अर्थपूर्ण’ सेटींग झाली आहे का, अशा संशयाची चर्चा शेजारी पाजारी व्यक्त करीत आहेत.
यश यादवच्या घातपातानंतर आप्पासाहेब तांबे चालवत असलेल्या श्रद्धा अकॅडमीमधील अनेक गंभीर प्रकार समोर आले. यश यादवचा घातपात हे नाममात्र आहे, परंतु यापूर्वीही अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडल्याची चर्चा या निमित्ताने उघडपणे सुरू झाली. अर्थपूर्ण चर्चेतून वेळोवेळी या प्रकरणावरती पडदा टाकल्यामुळे ही प्रकरणे दाबली गेली असंही लोक बोलत होते. त्यातच आप्पासाहेब तांबे यांनी महापालिकेच्या खुल्या भूखंडावर बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्याचा मुद्दा समोर आला. या प्रकरणी चंद्रकांत कोष्टी गेल्या काही वर्षापासून पाठपुरावा करत होते, परंतु पाठबळ मिळत नसल्यामुळे त्यांना यश मिळत नव्हतं. परंतु यशच्या घातपातानंतर कोष्टी यांच्या लढ्याला बळ मिळालं. दरम्यान आप्पांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलेली पार्किंगची जागा महापालिकेने सील केल्यानंतर अकॅडमी शिक्षणासाठी येत असलेल्या हजारो विद्यार्थ्यांची वाहने रस्त्यावरच पार्किंग केली जात आहेत. त्यामुळे दिवसभर प्रचंड वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. शेजारी पाजारी राहणाऱ्या रहिवाशांना सुद्धा पार्किंग केलेल्या या वाहनांचा त्रास होत आहे. परंतु आप्पांच्या अर्थकारणापुढे सर्वसामान्य रहिवाशांना न्याय मिळताना दिसत नाही. महापालिकेचा अतिक्रमण विभाग हातावरचं पोट असलेल्या हातगाडीवाल्यांना नाहक त्रास देतं, पण आप्पांचं खुलेआम रस्त्यावरच झालेलं अतिक्रमणाचं पार्किंग असा सवाल उपस्थित होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.